Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देताना जळगावात काळीज चिरणारी घटना घडली आहे. जळगाव तालुक्यातील ममुराबाद येथील कोळी कुटुंबीय घरगुती गणपतीचे विसर्जन करण्यासाठी निमखेडी शिवारातील नवीन बायपास लगत असलेल्या गिरणा नदीकडे आले होते. विसर्जनासाठी गणेश गंगाधर कोळी हा पंचवीस वर्षीय तरुण मूर्ती घेऊन नदीपात्रात उतरला. त्यावेळी पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्यामुळे आणि गिरणा धरणातून सुरू असलेल्या पाण्याच्या विसर्गामुळे नदीचा प्रवाह अधिकच वेगवान होता. या जोरदार प्रवाहात गणेश कोळी वाहून गेला आणि बेपत्ता झाला. ही घटना आई वडील व कुटुंबियांच्या डोळ्यासमोर घडल्याने त्यांना जबर मानसिक धक्का बसलाय. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन आपत्ती व्यवस्थापन पथक व अन्य संबंधित विभागांना पाचारण केले. सध्या या तरुणाचा शोध नदीपात्रात सुरू असून प्रशासनाकडून प्रयत्न सुरू आहेत. पोलिसांनी नागरिकांच्या मदतीने शनिवारी रात्री उशिरापर्यंत गणेशचा गिरणा नदीपात्रात शोध घेतला, परंतु धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू असल्याने शोधकार्यात अडथळे आले. त्यामुळे रविवारी सकाळी पुन्हा शोधकार्यास सुरुवात करण्यात आली. या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.